निसर्ग हा चमत्कारिक गोष्टींनी भरलेला आहे. निसर्गात अशा अशा गोष्टी आहेत ज्याबाबत आपण कल्पना देखील करू शकत नाही. आपण जेवढं निसर्गाला समजण्याचा प्रयत्न करतो, निसर्ग तेवढाच आपल्याला चकवा देतो. अन यावेळी देखील अशीच एक थक्क करणारी गोष्ट समोर आली आहे. तुम्ही आतापर्यंत पाण्यात पोहणारे मासे पाहिले असतील. अर्थात मासा म्हटलं तर तो पाण्यातच जिवंत राहू शकतो. पण आज आम्ही तुम्हाला असा एक मासा दाखवणार आहोत ज्याला चक्क उडता येतं. होय, विश्वास बसत नाहीये ना? तर मग हा व्हायरल होणारा व्हिडिओ एकदा पहा. आश्चर्याची बाब म्हणजे हे मासे पक्षांप्रमाणे उडू शकतात आणि सापांप्रमाणे जमिनीवर सरपटू शकतात. निसर्गाचा हा चमत्कार पाहून तुम्ही देखील अवाक झाल्याशिवाय राहणार नाही. या माशाला फ्लाइंग फिश असं म्हटलं जातं. या माशाचा आकार साधारणपणे चतुर कीटकासारखा असतो. या माशाला पंख असतात. अन एखादा मोठा मासा मागे लागला की हे मासे हवेत उडून स्वतःचं रक्षण करतात. कुठलाही मासा दीर्घकाळ पाण्याबाहेर राहू शकत नाही. पण लक्षवेधी बाब म्हणजे फ्लाइंग फिश त्याला अपवाद आहे. हा मासा 7 मीटर पर्यंत हवेत उडू शकतो. अन एका उडीमध्ये तो किमान 200 मीटर अंतर पार करतो. हवेत उडण्यासाठी तो आपले पर वजा पंख हवेत भिरकावतो आणि समुद्राच्या लाटेसोबत उडी मारून एखाद्या पक्षासारखा हवेत तरंगतो. पण तापमान जर 20 अंशाच्या खाली असेल तर मात्र या माशांना हवेत उडता येत नाही. असो, या माशाचा व्हिडिओ तुम्ही फॅक्ट बाईट या इंस्टाग्राम पेजवरून पाहू शकता. अन हो, हा उडणारा मासा पाहून तुम्हाला काय वाटलं? तुम्ही देखील आपल्या गंमतीशीर प्रतिक्रिया नक्की द्या.